तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसी कसबे डिग्रजतर्फे संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांची दक्षिण भारत जैन सभा या प्रतिष्ठित संस्थेच्या केंद्रीय उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसंच संचालक प्रशांत अवधूत यांनी दक्षिण भारत जैन सभा संचलित शेठ राध दावडा दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे चेअरमन म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर किरण वाडकर यांनी केली. यावेळी रावसाहेब पाटील यांचा सत्कार महावीर दादा चौगले यांच्या हस्ते तर प्रशांत अवधूत यांचा सत्कार प्राध्यापक डी डी चौगले सर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रणाली शहा यांनी केले. यावेळी संस्थेचे संचालक अजित फराटे, नितीन चौगले, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.